आज मुंबईत यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक पार पडली. यात विविध जिल्ह्यातील, शहरातील संघटनात्मक बांधणी, पक्षीय बलाबल आणि सहयोगी पक्षांसोबत निवडणुकांना सामोरं जाण्याची आखणी याबद्दल शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत विस्तृत चर्चा करण्यासाठी बैठक पार पडली. या बैठकीला पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे, विधिमंडळ पक्षनेते आमदार जयंतराव पाटील, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, माजी मंत्री अनिल देशमुख, माजी मंत्री राजेश टोपे, माजी मंत्री एकनाथराव खडसे, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, खासदार फौजिया खान, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, खासदार सुरेश म्हात्रे, खासदार अमर काळे, खासदार बजरंग सोनवणे, आमदार रोहित पवार, आमदार बापूसाहेब पठारे, आमदार रोहित आर आर पाटील, आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे, माजी आमदार अशोक पवार, माजी आमदार सुनील भुसारा, माजी आमदार प्राजक्त तनपुरे, प्रदेश सरचिटणीस रवींद्र पवार, प्रदेश सरचिटणीस अदिती नलावडे, महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे खेवलकर, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, सामाजिक न्याय सेलचे राज्यप्रमुख पंडित कांबळे, ओबीसी सेलचे राज्यप्रमुख राज राजापूरकर, अल्पसंख्याक सेलचे कार्याध्यक्ष वारिस खान, विद्यार्थी सेलचे प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणे, युवती शहर प्रदेशाध्यक्ष मनाली भिलारे, ओबीसी सेलचे कार्याध्यक्ष संजय काळबंडे आदी नेते व पदाधिकारी उपस्थित होते.